आर्थिक दुर्बल घटकातील प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेऊन त्यांना सर्वोत्तम शिक्षण मिळण्यासाठी आर्थिक सहाय्य करणं, आर्थिक दुर्बलतेमुळे विद्यार्थ्यांची उच्च शिक्षणातील गळती रोखणं या योजनेचे उद्दिष्ट आहे. आठवीतील विद्यार्थ्यांना ही परीक्षा देता येते. महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही शासकीय, शासनमान्य, अनुदानित स्थानिक स्वराज्य संस्थेतील इयत्ता 8वीमध्ये शिकत असलेल्या आणि खालील अटी पूर्ण करणाऱ्या नियमित विद्यार्थी विद्यार्थिनीस या परीक्षेस बसता येते. पालकांचे, आई व वडील दोघांचे मिळून वार्षिक उत्पन्न 3,50,000 पेक्षा कमी असावं. शिष्यवृत्तीस पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांना 4 वर्ष दरमहा 1,000 याप्रमाणे दरवर्षी ₹12,000 शिष्यवृत्ती मिळेल. जातीचा दाखला आणि उत्पन्नाचा दाखला खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे तो काढून घ्यावा. विद्यार्थ्यांची निवड लेखी परीक्षेमधून करण्यात येईल. संबंधित लेखी परीक्षेतील गुणांच्या आधारे व राज्याने निश्चित केलेल्या मागासवर्गीयांसाठीच्या आरक्षणानुसार विद्यार्थ्यांची निवड करण्यात येईल. आता बघूया अभ्यासक्रम. बौद्धिक क्षमता चाचणी ही मानसशास्त्रीय चाचणी असून त्यामध्ये कार्यकारणभाव, विश्लेषण, संकलन इत्यादी संकल्पनांवर आधारित 90 बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रश्न असतात. शालेय क्षमता चाचणी ही सामान्यतः इयत्ता 7वी व इयत्ता 8वीच्या अभ्यासक्रमांवर आधारित असेल. त्यामध्ये सामान्य विज्ञान एकूण गुण 35, समाजशास्त्र एकूण गुण 35, गणित एकूण गुण 20 असे तीन विषय असतील. या तीन विषयांचे एकूण 10 प्रश्न सोडवायचे असतात. सोबतचा तक्ता पहा. तर अशा या महत्त्वपूर्ण परीक्षेची माहिती गरजू विद्यार्थ्यांना नक्की पाठवा. अशाच नवनवीन शैक्षणिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.